नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या बोलस Minotas XL याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Minotas XL गोळ्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये कुठे वापर करायचा, त्यासोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे फायदे आहेत तर ते होतात, सोबतच या गोळ्यांचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती बऱ्याचशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणेच्या ज्या समस्या आहेत किंवा वंध्यत्वाच्या ज्या समस्या आहेत किंवा रिपीट ब्रीडिंगच्या ज्या समस्या आहेत तर या समस्यांमुळे पशुपालक मित्रांनो आपल्या या पशुपालकांचा सर्वात जास्त तोटा या समस्यांमुळे होतो. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये साधारणतः 3 महिन्याच्या आसपास त्यांची गर्भधारणा ही व्हायलाच पाहिजे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दूध आहे ते मेंटेन राहते, सोबतच आपल्या पशूंचे जे उत्पादन आहे ते आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये मिळत राहते. परंतु पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी गर्भधारणा आहे ती जर योग्य वेळी नाही झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला या पशूंमुळे आपला जो प्रॉफिट आहे तर ते कमी झालेले असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंची जी गर्भधारणेच्या ज्या सर्व समस्या आहेत तर त्या लवकरात लवकर जर ठीक केल्या तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे प्रॉफिट आहे तर ते नक्कीच चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Minotas XL या गोळ्यांबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व आपल्याला काय फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Minotas XL या गोळ्यांमध्ये आपल्याला कॉपर दिलेले आहे, Cobalt आहे, chromium आहे, आयर्न आहे, आयोडीन आहे, त्यासोबतच झिंक आहे, selenium आहे, मॅग्नेशियम आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन ई आहे. त्यासोबतच या गोळ्यांमध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत.
पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांमध्ये हे जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना खूप चांगले असे रिझल्ट या गोळ्यांचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Minotas XL या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरस, कॉपर, मॅंगनीज, झिंक यांसारख्या मिनरल्सची जर कमतरता असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपले पशु हिटवर तर येतात, परंतु त्यांची जी गर्भधारणा आहे तर ती त्या ठिकाणी होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई यांची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या अंडाशयाचे जे कार्य आहे तर ते चांगल्या प्रकारे होत नाही. पशुपालक मित्रांनो, या व्हिटॅमिन्स व मिनरल्सची जी गरज आपल्या पशूंना आहे तर ती देण्याचे काम आपण या Minotas XL या गोळीच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Minotas XL या गोळीमध्ये जे व्हिटॅमिन्स, मिनरल्स दिलेले आहेत यांची कमतरता जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचा गर्भपात हा होऊ शकतो किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी गर्भाची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जे भ्रूण मृत्यूचे प्रमाण आहे तर ते वाढू शकते. पशुपालक मित्रांनो, या समस्या टाळण्यासाठीच आपण आपल्या पशूंमध्ये या Minotas XL गोळ्यांचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या समस्या नक्कीच आपण टाळू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Minotas XL गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये कधी व कुठे करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, या Minotas XL गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणीही आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण जर या Minotas XL गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना व्यवस्थित माझावरती आणण्यासाठी या गोळ्यांचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या गाई म्हैस असतील तर या सर्व पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना माझावरती येण्यासाठी अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा नक्की वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, Minotas XL या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना रिपीट ब्रीडिंगची समस्या येत असेल त्या ठिकाणी करू शकतो. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये वारंवार आपण त्यांची AI करतो परंतु त्यांची गर्भधारणा होत नाही.
तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या Minotas XL गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी या गोळ्यांचा नक्कीच चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, Minotas XL या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना सायलेंट हिटची समस्या असेल, ज्याला आपण मुकामाज म्हणतो, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये या सायलेंट हिटच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी आपण जर या Minotas XL गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांचा जो माज आहे तो प्रॉपर दाखवण्यासाठी आपण या Minotas XL गोळ्यांचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण बोलस Minotas XL यांचा वापर आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी असतील, रेडी असतील, तर त्यांच्यामध्ये जर त्यांना त्यांच्या गर्भपिशवी संबंधात कुठल्या अडचणी असतील, त्यांची गर्भपिशवीची वाढ चांगल्या प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या आपल्या कालवडी रेडींमध्ये आपण या गोळ्यांचा वापर केल्यानंतर आपल्या कालवडींची गर्भपिशवीची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी, त्यासोबतच त्यांना माझावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या Minotas XL गोळ्यांचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बोलस Minotas XL यांचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी विटॅमिन्स, मिनरलची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या गोठ्यावरती जर गर्भधारणेसंबंधित कुठल्याही समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या बोलस Minotas XLचा नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन जे आहे तर ते करून घ्या, त्यानंतरच या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करा, आपल्याला नक्कीच खूप सुंदर असे रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, बोलस Minotas XL याच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा जो बॉक्स आहे यामध्ये 7 गोळ्या आपल्याला पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण या Minotas XLचे जे 3 बॉक्स आहेत तर या 3 बॉक्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करायचा, म्हणजेच रोज एक गोळी 21 दिवस याप्रमाणे या गोळ्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये वापर करायचा. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा डोस देत असताना जर आपले पशु माझावरती आले असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना त्यांची AI करा किंवा त्यांचं नॅचरल जी गर्भधारणा आहे ती करा. त्यानंतर आपण या गोळ्यांचा जो डोस आहे तो कंटिन्यू ठेवायचा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील या गोळ्यांचा खूप सुंदर असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात.
पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलस Minotas XL याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.